नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला जो डीमार्ट आहे, डीमार्टच्या समोरच्या बाजूला मेन रोडपासून जवळ सात रूमचं रोहाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. किंमत पंच्याऐंशी लाख रुपये आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. निगोशिएबल आहे. स्वतंत्र बोर आहे, स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था आहे. प्लॉट साईज आठशे स्क्वेअर फूट आहे. व्हिडिओमध्ये संपूर्ण खालचा मजला दाखवण्यात आलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. समोरच्या बाजूला बघू शकते हा पार्किंगचा स्पेस आहे. आत्ता आपण हॉलमध्ये एंट्री करणार आहोत. ज्यांना कुणाला एकच रोहाऊस शिल्लक आहे यामध्ये रोहाऊस पाहण्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. समोरच्या बाजूला एंट्री केल्यानंतर हॉल बघू शकताय. खालच्या मजल्यावरती वन बी एच के आहे आणि वरच्या मजल्यावर टू बी एच के आहे. रेंटला तुम्ही देऊ शकताय. खालचं वरचं तुम्हाला रेंट रेंटल इन्कम पण येऊ शकतं. डीमार्टपासून अगदी जवळच्या लोकेशनला आहे. अंबेजोगाई रोड लातूर शहरामधलं जे डीमार्ट आहे त्या डीमार्टपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हे रोहाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. पाहण्यासाठी नक्की ऑफिसला संपर्क करा. प्रॉपर्टी जे आहे ते एक्झॅक्ट लोकेशन, प्रॉपर्टीची किंमत आणि प्रॉपर्टीचं ठिकाण हे पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला नोंद केल्यानंतर संपूर्ण माहिती मिळेल. पंच्याऐंशी लाख रुपये किंमत आहे, त्यामध्ये निगोशिएबल होऊ शकतं. खूप सुंदर बांधकाम आहे, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. तर पाहण्यासाठी नक्की संपर्क करा. स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे, पार्किंगची व्यवस्था आहे. प्लॉट साईज आठशे स्क्वेअर फूट आहे. धन्यवाद.